पेन माझा आहे. Okay Google play pen. Okay Google play pencil अस्कटी बीबे बीबी भात पाहिजे.
काय?
ओके गुगल, वियाला भात पाहिजे. ओके गुगल, मला पुरणपोळी दे ना.
आवडते का तुला?
हा.
काय आवडतं?
याला सांग पुरणपोळी दे.
हं?
याला सांग पुरणपोळी दे मला.
पुरणपोळी आवडते का तुला?
हा. हॅलो, हा हा, काय तिथे? काय नाही, मी जेवण करायला बसली. मला काका जेवण देत आहे. हा, आलो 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 आलो. थांब, गेलो गे बोला. चालेल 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 चालेल.
कोणाचा होता पिल्लू?
ते लोकांचा होता.
कोणत्या लोकांचा?
दुसऱ्या.
दुसऱ्या?
हा.
काय म्हणत होते ते लोक?
त्यांना मला म्हणत होते, वियाला जेवण करून दे.
हो का?
बोलू का?
केलं का मग तू जेवण केलं?
करते. बोल, कोण आहे? काकाय काकाय बोल.
कोणते काका आहे?
दुसरे माझे फ्रेंड आहे.
तुझे फ्रेंड आहे का?
हा, बोल.
काय बोलू त्यांच्याशी?
त्यांच्याचे मला वाटलं ते बोल, माझी तमी ते बोल.
हं?
बोल.
हं.
हॅलो, बोल.
तुझ्याशी बोलायचं, मी बोलली.
मला नाही बोलायचं.
का? तू शाळेत गेल्यावर काय काय करणार आहे? हं?
मी शाळेत जाणार नाहीये.
का?
मला नाही जायचं शाळेत.
का बरं?
Pop, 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 pop.
का नाही जायचं शाळेत? हं?
मी न माझी टीचर नव्हती ना, मला शाळेत जायचं नाही, मला टीचर कडे जायचं नाही.
पण टीचर का बरं ओरडतील तुला?
तिथले अभ्यास करू का मग?
हो, शाळेत अभ्यास करायचा असतो खूप, माहितीये का?
का बोल, शाळेमध्ये सुटली ग.
सुटली आहे?
हं.
अच्छा.
पिल्लू, शाळेमध्ये काय काय करतात ग?
अभ्यास.
अभ्यास. कोण कोण असतं आणि शाळेत?
आणि मामा, मामा असता, मामा.
मामा?
हा.
मामा काय करतात शाळेत?
टीचर कडे जाता.
आणि काय करतात टीचरकडे जाऊन?
आणि असं clip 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 करते.
अगं, काय काय शिकवतं बच्चा टीचर? तुझ्या टीचरचं नाव काय अगं?
माझं टीचर होन होन होन.
हं?
अद्वी.
हो.
हा.
तुझं नाव काय बच्चा?
माझं नाव ना कृष्ण आहे.
कृष्ण?
हा.
हो का?
हा.
काय नाव आहे तुझं?
कृष्णा.
कृष्णा.
हा.
अच्छा. आणि माझं नाव काय?
कृष्णा.
अगं, माझं.
आई.
काय आहे?
हा.
माझं नाव काय आहे?